नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 10 नोव्हेंबर. आज आपण आजचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्या. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर तमिळनाडू आणि श्रीलंकेच्या पूर्व भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. यातूनच एक ट्रफ लाईन अशीच केरळपर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे तमिळनाडू, केरळ या भागातून, या दोन राज्यातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. उर्वरित भारतात कोणत्याच राज्यातून कोणती सिस्टीम सक्रिय नसल्यामुळे या भागातून पाऊस सक्रिय नाहीये. थंडी राहिलेल्या भागातून ही वाढलेली आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील वातावरण हे सध्या सूर्यप्रकाशित आहे. उन्हाचा तडाखा थोडाफार जाणवत आहे, पण राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढग निर्मिती झालेली नाही किंवा ढग कुठेच सक्रिय नाहीयेत. यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर इकडे जळगाव असेल, अमरावती, यानंतर बुलढाणा हा जो पट्टा आहे या भागातून, अकोल्याचे भाग असतील, या भागातून 6 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर गोंदिया जिल्ह्यात सुद्धा इकडे 8 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे बीड असेल, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, याच्यानंतर इकडे पुण्याचे पूर्व भाग असतील, महाबळेश्वरचे काही भाग असतील, या भागात सुद्धा 8 अंश सेल्सिअस ते 6 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. नाशिकच्या पश्चिम भागात सुद्धा 8 ते 9 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. उर्वरित इकडे मुंबई विभागात 20 अंश सेल्सिअस ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान, कोकण विभागात सुद्धा राहिलेले सर्व जिल्हे आहेत कोकणातले, मुंबई विभागातले 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, इकडे विदर्भ असेल, मराठवाडा, त्यानंतर इकडे पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचे भाग असतील, या भागातून 13 ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहिलेल्या जिल्ह्यातून तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. त्यानंतर आजचा पावसाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यातील सर्व कोणत्याच जिल्ह्यात आज पावसाची शक्यता आजसाठी 10 नोव्हेंबरसाठी नाहीये आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आणखीन थंडी ही उत्तर महाराष्ट्रात वाढण्याचा अंदाज इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक असेल, अमरावती असेल, जालना, बीड, परभणी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून थंडीचं प्रमाण तसेच विदर्भात थंडीचं प्रमाण हे पुढील 2 ते 3 दिवसात आणखी वाढण्याचा अंदाज राहील. हळूहळू मुंबई विभागात सुद्धा पुढील 2 ते 3 दिवसानंतर थंडीचं प्रमाण थोडंफार वाढण्याचा अंदाज राहील. तर हा होता आजचा 10 नोव्हेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.